तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे बघा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर कृष्णाला मी आता शाळेत पाठवण्यासाठी बघा इकडे चपाती करायची, पीठ मळून घेतले आणि इकडे बनवले सुक्का बटाटा. आणि सकाळ सकाळ झाडू झाली की घर पण पुसून घेतलं. आता हे पिठाचं पडलंय म्हणतात, पुसून घेतलंय म्हणतात आणि खाली राडा दिसतोय. तर पीठ मळाय खाली बसून, त्याच्यामुळे पीठ झाले, त्याला झाडून घ्यायचे. तर म्हटलं आधी कृष्णाला वाट लावावं शाळेत, त्यासाठी सुका बटाटा बनवलाय मिठाचा. तर शेंगदाण्याचं कूट टाकलंय. तर चला आता कृष्णाचं आवरून होईपर्यंत मी घेते तोपर्यंत चपाती करून. तर बघा चपाती ती झाली कृष्णापुरती. कृष्णाने जेवण केलं, आईस्क्रीम खातोय रात्रीची राहिलेली.
हा
ह्या पिवडीची. चला कृष्णा निघाला बघा शाळेत. आणि ओमानी घरात काय वही फेकून दिली, त्याला वहीच नाही अभ्यासाला. मग मी आता कृष्णाची देते तात्पुरती, सगळी कोरीच वही. ए धर.
कुणाला?
गिरगुट काला करायचा नाही.
मग दे बॉल.
आता मिटलं.
माझी बॉल दे.
आणि त्याला.
माझी दिली माझी.
रामकृष्ण हरी.
बरे जावा शाळेत गेल्यावर काय करायचे करा दोघं, भांडणं काय करू नका.
नाही, थांब थांब एक मिनिट.
आधी आईस्क्रीम का तोंडात टाक सगळे आईस्क्रीम, मगच गाडीवर बस.
आता अक्षय चाललाय सोडवायला पोरांना. ह्यांची टाइमपास इथंच चाललंय, 10 वाजता शाळा भरते.
लका त्यामुळे तर मी जिम फटफट जिम करून आलो पोरांना शाळेत सोडवायला.
हा हा मी बघू दे वही कोरी का कसली काय केली ती.
आईला काय पोरग
किती भारी दे.
कुठल्या क्वालिटीची वय दिली र? नाही.
कजी बी भरली की वही सगळी वही नाहीये. अवघड आहे आता, माझीच पंचायत झाली. ह्याला द्यावं का ह्याला द्यावं आता वही. अरे ही बी भरली सगळी.
हाय टुरी टुरी जागा आहे रे.
ही बी सीडीची या.
हाय रे टुरी टुरी जागा हो.
हम्म, हाय.
खुडू खोडायचं.
बरे बरे
खोडायचं.
त्याला कोण
लिहायचं.
चालतंय, जा शाळेत चल.
चला बाबा, आता उष्टी देते ना.
आईस्क्रीम खायचं का?
जाऊ दे चला.
आतला.
जायचं का?
जायचा.
बाय. ओमा खाल्लंय काय?
आता लंबू.
काहीच नाही, गप्प चाललंय.
जाऊ का?
हा चला चला, आम्ही चपात्या करून घेते. हा बाय. अवघड आहे पोरांचं. तर आता 3 वाजून गेलेत बघा आणि माझी कामच झाली, धुणं भांडी राहिलं होतं आणि शूटिंग पण कालचं थोडं बाकी होतं, शूटिंग पण झालं. अगं थांब की पिहो.
लगेच लावलं पिहूला, म्हणलं थांब मोबाईल बघत बसली पिहू. इथं दळण केलं बघा आता गव्हाचा डबा भरून. तर आता जायचंय प्रियंका ताईंकडं, सकाळी त्यांनी बोलवलं होतं. त्यांची बहीण आली बघा पूजा, आणि तिची छोटीशी गोंडस पुरगी मस्त भारी. तर चला तुम्हाला पण मी सगळ्यांना दाखवते आणि मी पण तिकडं जाते. आत्या गेल्यात, आत्या काय आणखीन आल्या नाहीत. तर माझी कामं झाल्यात. तर चला आता मी आवरून माझं जाते मी खालच्या घरी. ह्यांनी पण गेल्यात गाडीच्या शोरूमला, कधी येतात काय माहिती आता. ब्रेक फेल झालेत म्हणले, ती नीट करून येतो. ही पोरगी ऐकू बी द्यायची नाही आणि बोलू बी द्यायची नाही, काय कालवायचं संपना. चला आता मी माझं आवरून घेते आणि जाते प्रियंका. तर बघा आमच्या घरात किती राडा पडला आहे. इथं कपडे खिडकीत वाळ्या घातलेली कपडे दिवाणवर सगळी. इकडं बघा किती राडा घातलाय कपड्यांचा. कृष्ण बी आले की फेकून देतो, त्यांनी बी आले की फेकून देते. मी रोज आवरते, आता आवरायचं नाही. आता उद्याच्याला मी सगळं आवरून घेणार, सगळं धुवून पुसून घेणार. घर आहे ती सगळं भांडी घासलेलं दाखवू का एकदा. काम करताना व्हिडिओ असं म्हणजे काम आवरण्याच्या नादात व्हिडिओही राहतो. तर आत्यांनी स्वयंपाक किती केलं ते ठेवलं तसं तिकडं नाही गेले. इथनं एवढंच केलं, भांडे जाळी घासली, कपडे धुवून बाहेर वाळायला टाकले. आता मी आवरती निघते आता खरंच. चला माझं आवरून मी आता निघाली. पिहू पळती पुढं. घराला लावली कडी, गेट ओढून घेतलं, आप्पा झोपलं आतमध्ये. बेवडे बेवडे बेवडे, काकीला ब्या दाखव, भाऊ कर काकीला करायचं ना. ब्या दाखवती काकीला, होय ब्या दाखवती का? कसं दाखवणार कसं ना? चल लवकर मग, कुठनं जायचं? हा, चल. लपून बसायचं.
काकी चौकट.
अरे मला वाटलं कोंबड्याचं आहे. वा वा. पिवडे पिवडे चल ये. कसली घाबरली. काकीला भ्या दाखवायचं होतं.
केली बाबने.
हाय, काकीला भ्या दाखवायचं होतं. दार वाजून लपून बसलेली इकडं. लय भारी लपून बसले. काकीला भ्या दाखवायचे म्हणून.
ते रडते लगेच.
काय होतंय?
लय रडते लगेच.
राधा आल्या आल्या सांगत होती मला, मी शाळेत गेली तरी बाळ रडतय.
ते आल्यापासून खेळत बसली. लय मला केलंय गाड्या.
तर बघा आता प्रियंकाने उपीट केलं, तर उपीट काढलं दुकानात खायला मागते, रडते. काय खायचं तुला? चला आता घरी जाऊ आपण. चला आता आम्ही घरी चाललोय. बरं रे ती खायला तुला. चल काय पाहिजे सांग मला. तर प्रियंका ताईंकडनं आले बघा मी आता घरी. इथं बसली, घरात फिरून आली मस्तपैकी. पूजा गेली आतमध्ये, पूजा पण आली आणि छोटंसं बाळ पण आले. माझ्याकडे काय येईना, पिवडी काय येऊ द्यायनाच तिला. आणि ह्यांनी आहेत रीलचं एडिट करतात आतमध्ये. तर आता जायचे पूजाला सोडवायला मला खाली. तिने कॅडबऱ्या दिल्या लेकरांना खायला. पिऊ गेली आतमध्ये घेऊन कॅडबरी खात बसली. आणि कृष्ण कुठे गेला? गेली वाटतं पोरं पुढं. तर चला आता मी तिला सोडवायला जाणार आणि रिटर्न सोडून येणार. ओम आहे इथं. ह्यांनी दोन दोन घेतल्या दोघांनी. तर चला बाळाला पण सोडलं आणि पूजाला पण सोडलं. रानू रानू म्हणतात तिला. सारखी सेम दुर्गासारखी दिसते, काहीच फरक नाही बघा. तर आता ती झोपीला आली, झोपती. प्रियंका ताई म्हणले सकाळी ये. तर म्हणलं सकाळ आता कामावरून येता येईल. तर चला आता मी घरी.
मी पण येणार ना शाळेतून.
हा शाळेतनं तू येस तर मला कामच जाणार नाही घरातलं काम उद्या. चला आता आम्ही घरी जातो, निवांत झोपतो आता. चला आता काय काम नाही आम्हाला, हे का नाही? चला घरी. पिवडीला चुकून आली, ती रडत होती लय. चल पलीकड.